सर्वप्रथम प्रेक्षकांचे खूप खूप मनापासून आभार. त्यांनी अ, पुष्पा वनला, पुष्पा टूला आणि त्यातील माझ्या कामाला जो अ, प्रतिसाद दिला आहे, जे प्रेम ते देत आहेत, जे भरभरून प्रेम देत आहेत, जो रिस्पॉन्स मला येतोय, अ, जे मेसेजेस येत आहेत, अ, मग ते सोशल मीडियावर असो किंवा पर्सनल मेसेजेस असो, I think माझ्याकडे शब्द नाही आहेत त्यांचे अ, आभार मानण्यासाठी, कारण अ, खूपच प्रेम लोकांनी दिलंय. So first of all thank you त्या गोष्टीसाठी, देवाचे खूप आभार. अम, आणि मला असं वाटतं अनुभव पुष्पा टूचा खरं सांगायचं तर अ, थोडं मी सुरुवातीला नर्वस होतो, थोडं टेन्शनमध्ये होतो, थोडं प्रेशर होतं, कारण पुष्पा वनच्या वेळी तेवढ्या you know अपेक्षा फार कमी होत्या. पण अ, पुष्पा टूला ऑब्व्हियसली त्या अपेक्षा खूप उंचावल्या लोकांच्या. People are looking forward to it. खूप एक्सपेक्ट करत होते अ, पुष्पा टू कसा असेल, काय असेल, बरं मी डब करणार का नाही करणार का. मलाही स्वतःला थोडीशी चिंता होती की सिनेमा कसा असेल, मी कसं करीन अ, वगैरे वगैरे. पण अ, आत्ता जो रिस्पॉन्स त्याला येतोय, सिनेमा जसा बनलाय आणि लोकांना ज्या पद्धतीने तो आवडतोय, कुठेतरी अ, खूप रिलॅक्स झाल्यासारखं वाटतं, रिलीव्ड वाटतं आणि ऑब्व्हियसली प्रचंड आनंद आहे त्या गोष्टीचा. अ, पण डब करताना खूपच एन्जॉय केलं मी, कारण सिनेमा सुकुमारजींनी ज्या पद्धतीने बनवलाय आणि अल्लू अर्जुनजींनी ज्या पद्धतीने त्याच्यात काम केलंय, I think it is nothing short of extraordinary. You know, त्या पद्धतीचा विचार करणं, त्या स्केलचा विचार करणं, त्या मासचा विचार करणं आणि ते एक्झिक्यूट करणं आणि त्या ॲक्टरनी पण ते जगणं, I think is truly extraordinary आणि it is not an easy task. So अशा सिनेमामध्ये अ, मलाही एक अ, संधी मिळाली, त्याबद्दल अ, त्या सगळ्या टीमचे खरं तर आभार. खरं तर या सिनेमामध्ये अ, अल्लू अर्जुन आणि पुष्पा हे जे कॅरेक्टर आहे त्याचा स्वॅग थोडा जास्त आहे, त्याचा कॉन्फिडन्स थोडा जास्त आहे. अम, त्याचं कारण असं आहे की पहिल्या पार्टमध्ये it was his rise आणि आता it is his rule. You know, त्याचा रूल म्हटल्यानंतर he is ruling on everyone. त्या म्हणजे एक गॉड लाईक स्टेचर आहे आणि तसं जेव्हा माणसाला जाणवतं आणि वाटतं तेव्हा ऑटोमॅटिकली एक वेगळा कॉन्फिडन्स असतो, आवाजात एक वेगळा you know एक जरब असते आणि त्या सगळ्या गोष्टी अ, येणं खूप गरजेचं होतं. पण ॲट the same time ते कॅरेक्टर थोडं दारूही पिते, थोडं पानही खाते आणि अ, म्हणजे सिगरेटही ओढते, असं सगळं चाललंय. तर जे पान खायचे वगैरे सिक्वेन्सेस होते तिकडे डब करताना ऑब्व्हियसली तोंडात तेवढं पान ठेवून मी बोलत राहणं वॉज not possible. म्हणून मग आम्ही अ, एक आयडिया अशी केली की मी अ, कापूस ठेवला. म्हणजे जसं युजली आपण तंबाखू मळतो आणि ठेवतो ओठांच्या मध्ये, तसं मी तिकडे कापूस ठेवायचो आणि तो कापूस मी त्यांना सांगितलं की मला कापूस हवा आहे डबिंगला आयत्या वेळेला, की मला मध्ये कापूस ठेवून डब करायचं आहे. आणि ते म्हणाले, अरे बापरे, आता कापूस कुठून आणायचा? तर मी म्हटलं घेऊन या खालून <laughs> कुठून तरी. सो ते म्हणाले, नाही नाही, एक काम करूया, आत्ता इथे आमच्याकडे आपण ज्या वाती बनवतो त्याच्यासाठी, म्हणजे देवाच्या वाती असतात ज्या दिव्याच्या, त्याच्यासाठी आणलेला तो कापूस आहे, तो चालेल का? म्हटलं कापूस कापूस असतो आणि देवाचा कापूस अजून उत्तम. सो तो कापूस आम्ही घ्यायचो आणि मी तो रोज तोंडामध्ये ठेवायचो आणि मी त्यांनी मध्ये तंबाखू किंवा पान असल्यासारखं त्या इफेक्ट येऊन मग मी ते डब करायचो. सो अशी ती गंमत होती. पण मला वाटतं या अशा छोट्या छोट्या ट्रिक्स सगळेच you know voice actors, voice artist करत असतात, कारण त्यांच्याकडे त्यावेळेला ते स्क्रीनवर जे आहे ते इफेक्टिव्हली सादर करण्यासाठी जे काही साधन असेल त्या साधनाचा ते यूज करून व्हॉइसिंग करायचा प्रयत्न करतात. सो मी ते केलं.